कुंकू लावून झालंय आणि ताई पडते सगळ्यांच्या पाया. तर मी बाहेर आले. लेकर आता गाडी बसली होती की सगळीच गेली. म्हणलं बाहेर जावं, लेकरं बसलेत गाडीवर, लेकरं उतरून घरात आणि मी बाहेर. शंभू बसलाय तेवढं. कुठं चालला शंभू? फिरायला का जिंतीला? फिरायला चाललंय. मला वाटलं जिंतीला चाललंय पप्पांसोबत. बसला आता खाली. तुला बसाय बाई, बसाय ना ग माझ्या ताईला. ओके बसली. राधू पण चालली घरी. होय राधा, राधा पण चालली. जावा सुट्टी काळजी घ्या.
Bye bye.
त्यांचा दाबला. कुठे आत्या? कुठे आत्या? हाक मार. कशी बघते तिकडं. तर बघा आबळ भरून आले आणि ऊन पण पडले. तर मी गॅलरीत टाकली बाकीचे कपडे वाळायला कालची. तर आता धुणं धुवायचे मला, धुणं तिथं आहे. आणि पिवड्या पण झोपली, जेवण पण झालं आणि एक वाजले आता. ताई पण गेले असतील घरी, ताईंचा फोन काय आला नाही. तर चला मी आता धुणं धुवून घेते पहिलं. एवढी कपडे ती एक बादली आज. तर माझं धुणं धुवून झाले, साड्या टाकल्यात गेटवरती आणि बाकीचे कपडे टाकल्यात इकडं उन्हाला. तर माझं धुणं इथे झाले. मी थोड्या वेळ झोपले होते, झोपीतनं डायरेक्ट मी उठले. तर ह्यांनी म्हणले शूटिंगला जायचे. तर कृष्णाचं गाणं शूट करायचे, चांदमामा चांदमामा इकडे येना. तर आता आम्ही आलोय विमानतळावरती बघा. तर ह्यांनी सांगतात लेकरांना कसं काय डायलॉग आहेत ती. तर राधू ओम पण आल्यात आणि कृष्णा आणि पिवड्या पण खालीच खेळती का तर तिचा बूट पण माझ्याकडनं विसरून घरीच राहिला. तर तशीच फिर फिरती या पिवड्या. इकडं बाहेर दाखवते मी. तर इकडं पिवड्या खेळते. ए येड्यावण करायचं नाही पिवड्या. पिवड्या अवघा अवघा काय बघतोय बाबू? अयो दगड कोणाला हानती? कोणाला कोणाला हानती पिवड्या? दादाला हानती? हा बघताय आली. अयो दगड फेकून घालती ही. बाळा चप्पल नाही पायात तुझ्या. आता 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 कस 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 दाखवते की विमान. मी पडली. ती घाबरली घाबरली. पिवड्यानी पहिल्यांदाच बघितलंय. पप्पांना आवाज देते बाय. तर बघा यांचं शूटिंग आता लागलंय.
तर यांचं चाललंय आता दगडा दगडावरनं.
ए कृष्णा, चल तुझ्या जागा उभा राहा. Fast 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 fast. गाडीत आहे पुढं. ओके, मग आता चल चल. ठीक आहे,
पिवडीला सांगा की हो, पिवड्या नुसतं बघते. हा तगा तगा तिने बघूनच सांगायची पण गरज नाही तिला, बघूनच करते.
चल बाबू. मला तुझा थोडासा वेळ दे ना.
पिवडे बसले दगडावर, शंभू बसला तिकडं आणि यांचं चाललंय शूटिंग. पिवड्याला भीती.
अजून एकदा सागर कॅमेरा द्या. गोल गोल हेडे हाना. असा असा असा. सागर याचा मास्टर घे.
मी पिहूला घेऊन बसले गाडीमध्ये आता आणि पिहूला दिले मी बिस्किट खायला. बिस्किट कसं ठेवले, खा बिस्किट.
ऍक्शन. पुढं करून दाखव. ओके, एक राजू कसं करते तसं करायचा. मला तुझा थो रेडे रेडे नाच.
इथं पिवड्या खेळती गाडीतच. केली हाका माराय सुरुवात. घरी चाललंय बघा आता आम्ही. तर पिवड्याने हाका माराय सुरुवात केली आणि ही माग खातर कुरकुरे बसून.
आहे का?
आ, काय काय अगं बस की खाली तो बोलवती वय दाजीला. हो दाजी, ए दाजी गेला दाजी. आता आता हा. तर आता ताई आणि आत्या निघालेत.
नाही म्हणत असतं ना, तर जरा मी पाया पडते, असं काय म्हणलीच नाही. डायरेक्ट पाय धरायला गेली.
आता काय करणार?
मुलगीच्या आधी जावं रडायला लागला काय? सासू चालली आणि जावं रडते.
छोड के न जा. नाही.
नाही नाही, लढू नका.
लढू नका, लढू नका.
लढू नका.
हा. हे जाता तो पाय पडती.
चप्पल चप्पल काढून घेती, पाया नाही पडत ती, चप्पल काढून घेती.
गाडी नको गाडी.
हा उघडलं दार, बसा. हम्म बसली गाडीत. मी काढू कशी बघते. जावा. अरे पाणी पाणी दे, पेट्रोल नाही. चल का बाय पिढ्या बाय जा.
बसा.
बसली का?
हा हे बसली.
तुझी जागा आहे आता, कृष्णाची नाही. बसली मस्त पैकी. जावा बाय बाय कर की
बाय.
जावा.
बाय.
वळून सध्या बघा ना पिवडी.
अरे पाणी कृष्णा ते.
पाणी कृष्णा पेट्रोल नाही. तर आईला पण म्हणलं तर राहा, तर नको म्हणले, जायचं म्हणले. आणि ताईंला पण म्हणलं राहावा, जिंतीला जायचंय, तर नको नकोच म्हणलं, जायचंच म्हणलं. मग आता गेलेत, आता जाणार इष्टीने. तर बघू इष्टी भेटते का नाही, फोन करते आणि रिटर्न. तर चला आता स्वयंपाक किती झालाय माझा, आता जेवण इथे करून घेतो आणि लेकरांना पण देते जेवाय. राधू चल, भेंडी केली खायला.
ए चला भेंडी भाकर कोणाला खायची या?
भेंडी भेंडी चपाती, मिठाची भेंडी केली.
भेंडी चपाती वा तुला खायची ना भेंडी?
तुला आवडते ना? राधूला आवडते मी केलेली भेंडी.
चला ए गोमा चल.
चला जेवायला सगळे आता.
ए कृष्णा चल भेंडी चपाती खायला.
तर चला ब्लॉग करते, जेवण इथे करून घेते, घरातली कामं सगळे आवर आवरते आणि शूटिंग पण आहे आता, लेकरांची जेवाय घालते.
कृष्णाला भेंडी आवडते. चल तुला कोणाला आवडते भेंडी? चल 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 चल.
चला.